न्यायच विकला गेला तर दाद मागायची कुणाकडं? खाजगी इसमामार्फत पाच लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी साताऱ्यातील सत्र न्यायाधीशासह चौघांवर गुन्हा दाखल. न्यायपालिका वर्तुळात एकच खळबळ. सातारा येथे एसीबीची मोठी कारवाई. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीच्या वडिलांचा जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी करणारे चार जण एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. संशयितामध्ये जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश धनंजय निकम यांचा समावेश आहे, तर आनंद मोहन खरात आणि किशोर संभाजी खरात अशी इतर दोघांची नावे आहेत, तर एक जण अनोळखी इसम आहे. फिर्यादीच्या वडिलांना जामीन देण्यासाठी पाच लाखांची मागणी करण्यात आली होती, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. पुण्यातील फिर्यादी संयुक्त होळकर यांनी वडिलांच्या जामिनासाठी सातारा येथे न्यायालयात अर्ज केला होता, परंतु तो नामंजूर होत होता. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केल्यानंतर या प्रकरणामध्ये पाच लाख रुपयांची लाच मागण्यात आली होती. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला व संशयित म्हणून जिल्हा न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह आनंद मोहन खरात, किशोर संभाजी खरात व एक अनोळखी इसम अशी तीन जणांवर कारवाई केली, अशी माहिती समोर आली आहे. साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये सापळा रचून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली आहे. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे न्यायपालिका वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई एसीबीचे पुणे परिक्षेत्र पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली आहे. अधिक तपास पोलीस उपाधीक्षक अनिल कटके करीत आहेत. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.